शासकीय धान खरेदी केंद्रावर सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षात खरेदी केलेल्या एकूण धानापेक्षा राईस मिलर्सला भरडाईसाठी प्रत्यक्षात कमी उचल दिली. यात एक कोटी त्रेचाळीस लाख बहात्तर हजार तीनशे दहा रुपयांची अफरातफर केल्याचे लेखापरीक्षण अहवालात पुढे आले. या प्रकरणी गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील सहकारी खरेदी विक्री समिती अंतर्गत येणाऱ्या तीन धान खरेदी केंद्रांवरील तीन ग्रेडर आणि दोन केंद्र प्रमुख यांच्यावर लेखापरीक्षकाच्या तक्रारीवरून एकोणतीस मार्च रोजी गोरेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. रमेश वट्टी वय बावन्न वर्ष राहणार गोंदेखारी, मयूर हरिणखेडे वय पंचेचाळीस वर्ष राहणार मोहगाव, चंद्रशेखर बोपचे वय पंचेचाळीस वर्ष राहणार मजगाव, धर्मेंद्र वट्टी वय सत्तेचाळीस राहणार गोंदेखारी, सुदर्शन ठाकूर वय पन्नास वर्ष राहणार चिल्हाटी असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या ग्रेडर आणि केंद्र प्रमुखाची नावे आहेत. गोंदिया जिल्ह्यात खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासकीय धान खरेदी केंद्रावरून धान खरेदी केली जाते. जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ सेवा सहकारी संस्थांच्या माध्यमातून धान खरेदी केंद्रावरून हमीभावाने धान खरेदी करते. यानंतर खरेदी केलेल्या धानाची भरडाई करण्यासाठी राईस मिलरसह करार करून त्याची भरडाई करून सीएमआर तांदूळ शासनाकडे जमा केला जातो. पण काही संस्था खरेदी केलेल्या धानाची परस्पर विक्री करीत असल्याचे प्रकार यापूर्वी सुद्धा जिल्ह्यात पुढे आले असून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. असाच प्रकार गोरेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री समिती अंतर्गत येणाऱ्या तीन धान खरेदी केंद्रावर पुढे आला आहे. यात तीन ग्रेडर, दोन केंद्र प्रमुखांनी खरेदी केलेल्या धानाची अफरातफर करून एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा आर्थिक घोळ केल्याचे लेखापरीक्षणात स्पष्ट झाल्याने ही कार्यवाही करण्यात आली आहे. तर या प्रकरणी पाच जणांविरुद्ध गोरेगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.